नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 2025 संपूर्ण वर्षभर राहाल मालामाल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करा हे साधे सोपे उपाय. चला तर मग पाहूया. पहिल्या दिवसाच्या सुरुवातीला लोक धार्मिक स्थळी जाऊन देवपूजा करून नवनवीन संकल्प करून दिवसाची सुरुवात करतात. मान्यतेनुसार वर्षाचा पहिला दिवस चांगल्या पद्धतीने वर्षाच्या सुरुवातीला करण्याची कामे. जानेवारी नवीन वर्षात आपण आणि आपल्या कुटुंबाची खूप प्रगती व्हावी आणि आनंद मिळावा अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावर वर्षभर राहो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेकजण आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना आयुष्यात प्रगती, आनंद आणि शांती मिळो अशा शुभेच्छा देतात. पहिल्या दिवसाच्या सुरुवातीला लोक धार्मिक स्थळी जाऊन देवपूजा करून नवनवीन संकल्प करून दिवसाची सुरुवात करतात. मान्यतेनुसार वर्षाचा पहिला दिवस चांगल्या पद्धतीने सुरू केल्याने संपूर्ण वर्षही चांगले जाते. तुमचीही इच्छा आहे की तुमचे वर्ष 2025 चांगले जावो आणि तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये, यासाठी भोपाळचे ज्योतिषी आणि वास्तू सल्लागार पंडित हितेंद्र कुमार शर्मा यांनी सांगितलेले ज्योतिषी उपाय करा. बजरंगबलीची पूजा, संकटमोचन हनुमानाची पूजा करा. संकट दूर करण्यासाठी म्हणून केली जाते. वर्षाच्या पहिल्या दिवशी हनुमानाची पूजा करणे शुभ आणि लाभदायक आहे. या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्यानंतर संकल्प करा. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ देत नाहीत. दान करणे हे देखील शुभ मान्यतेनुसार वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की वर्षाच्या पहिल्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला उबदार कपडे किंवा अन्नदान करणे शुभ असते. असे केल्याने केवळ त्या व्यक्तीचे कल्याण होत नाही तर आपल्या घरात सुद्धा सुख समृद्धी येते आणि घरातील वातावरण सकारात्मक राहते. वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करावे असे ज्योतिषशास्त्राचे मत आहे. असे केल्याने मनुष्य सर्व रोगांपासून मुक्त होतो. यासोबतच त्यांची गरिबीही दूर होते. मान्यतेनुसार दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फल प्राप्त होतात. परंतु जर तुम्हाला हे रोज जमत नसेल तर त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्याला जल अर्पण करावे. असे केल्याने सर्व ग्रहांवर शुभ प्रभाव पडतो.
श्रीयंत्र स्थापना. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये धन आणि कीर्ती आणि सौभाग्य वाढवण्यासाठी वर्षाच्या पहिल्या दिवशी माता लक्ष्मीच्या श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची रोज पूजाही करावी. दररोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून श्रीयंत्राची पूजा करावी. यंत्राला गंगेच्या पाण्याने अंघोळ घालावी आणि ओम श्री री श्री नमः या मंत्राचा जप करावा. हे नक्की ऐका, ओमच्या शक्तीचे रहस्य अगाध, फक्त नामस्मरण करण्याचा असा होतो फायदा. रोज तुम्ही ओमचा उच्चार केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. अशा प्रकारे 2025 जर तुमच्यासाठी चांगलं जावं असं वाटत असेल तर हे उपाय नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.